अ, जय भीम. डिजिटल मुंबई वार्ता चॅनल तर्फे आपले स्वागत आहे.
कार्यक्रमाचं नियोजन करत असताना नव्वद दिवस माता रमाई महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि आपले समाज बांधव यांच्या माध्यम- माध्यमातून बुद्ध आणि धम्माचं वाचन करण्यात आलं. त्यानंतर या कार्यक्रमासाठी तरुण असतील, समित्र सेवा संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष विजय बोर्डे, कार्याध्यक्ष आमचा सुमित खरात आणि सगळे मंडळाचे पदाधिकारी, सम्राट मित्र मंडळ, हे सगळ्या समाज बांधव यांच्या सहयोगातून हा एवढा भव्य दिव्य धार्मिक कार्यक्रम म्हणजे धम्माचं जी काही चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे ती नेण्यासाठी सर्वांचं योगदान असं एक नाही म्हणता येणार. सर्व पक्षाचे पदाधिकारी, सगळ्या मंडळाचे पदाधिकारी, सर्व महिला वर्ग हा सर्व उपस्थित राहिल्यामुळे हे धम्माचं कार्याला गती मिळाली आपल्याला.
आणि हा वर्षावास किती दिवस चालतो?
वर्षात तीस नव्वद दिवसाचा कार्यक्रम विहारामध्ये असतो. वाचन
याच्यामध्ये काय काय विधी, आपल्या धम्माच्या काय काय विधी असतात?
धम्माचं बुद्धायन धम्माचं वाचन होतं. भंतेजी भंतेजी त्यांचं वास्तव्य तिथे असल्या कारणाने त्यांचं सर्व सेवा कर, कर केली जाते. धम्माचं वाचन करून त्याचं पठण, महिलांमध्ये त्याचा प्रचार प्रसार हा चालू असतो त्या त्या मार्गातून. त्यातून अनेक महिलांचे प्रश्न असतात, मग वेगवेगळे प्रवक्ते येऊन कार्यक्रम आयोजित करतात, त्यांचं प्रवचन होतं. असे विविध कार्यक्रम धम्माला जोडून घेतले जातात. आजचा जो सांगता सोहळा जो झालेला आहे तर त्याच्यामध्ये पुरुष मंडळांनी भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केला. आमचे अध्यक्ष त्यांनी खीरदान दिली, महिलांनी चिवरदान म्हणजे सर्वात जे दान श्रेष्ठ दान आहे त्या चिवरदानाचा देखील प्रोग्राम इथे आयोजित केला. तर ते सर्व कार्यक्रम करत असताना वेगवेगळ्या म्हणजे ज्याला ज्याला जे जे झेपतंय, मग कोणी पाण्याचं वाटप दिलेलं आहे, कोणी लाडू दिलेले आहेत. समाजात बांधवांना जे काही जसं जसं कळतं तसं तसं ते आपल्या परीने ह्या कार्यक्रमाला आपला सहभाग देतात. मग आमचे समाजसेवक पटेकर असतील, कांचन आहे, विजय मस्के आहेत, वानखेडेसारखे कार्यकर्ते आहेत, ते अहोरात्र झटतात, खरात आहेत, अनेक ज्यांची नावं घेऊ तेवढी कमी आहेत, परंतु समाज म्हणून सगळ्यांनी असंच पुढे यायला पाहिजे आणि समाजाचा ज्या उत्कर्ष व्हायला पाहिजे आणि पक्ष हे न राहता समाज म्हणून आपण एकत्र राहू तर आपल्याला आणि बुद्धांचा जो काही मार्ग आहे आपल्याला धम्माचा मार्ग आहे, बाबासाहेबांनी दिलेला संविधानाचा मार्ग आहे, आज आपल्यावरती होणारे अन्याय अत्याचार जे वाढत चाललेले आहेत त्यासाठी समाजाने एकत्र होणं गरजेचं आहे. माझ्या मते तर हे महत्वाचं आहे. माझं नाव शांतीलाल बोर्डे, मी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला विनंती आणि की आपणही सगळे आलात ह्या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवल्याबद्दल सर्वांचं मी आभारी राहील. कारण असाच समाज म्हणून आपल्याला पुढे नेण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी, तरुणांनी पुढे यावं. अनेक वर्ष आम्ही काम केलेलं आहे, पण आम्ही आता तरुणांना पुढे करण्याचा प्रयत्न करतोय.
चला चला. धम्म रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या धम्म रॅलीला पूज्य भंते आणि भिक्खू संघ यांची उपस्थिती झालेली आहे. दोघी दोघी या, दोघी दोघी या.
भिक्खू संघस्स चीवरं फलं परिखारं अर्थं दानं देम पूजेम अम्माकं दीर्घकालं हिताय सुखाय होन्तु निब्बानस्स पच्चयो होतु. द्वितीयंपि तृतीयंपि इमं भिक्खं भिक्खु संघस्स चीवरं फलं परिखारं अर्थं दानं देम पूजेम अम्माकं दीर्घकालं हिताय सुखाय होन्तु निब्बानस्स पच्चयो होतु. भंते संघो, आम्ही आम्हा सर्वांच्या परिवाराच्या सर्व उपासक उपासिकांच्या वतीने वर्षवास सांगता समारोहानिमित्ताने वर्षवास समारंभ निमित्ताने भिक्खू संघाला चीवरदान, परिष्कारदान, फलदान, आर्थिक दान देत आहोत. आम्हा सर्वांच्या हितासुखासाठी, पुण्यपारमितासाठी या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा. दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आम्ही सर्वजण विनंती करत आहोत. साधू साधू साधू. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं वन्दामि सब्बसो. आता तसेच बसलेले राहा.